स्वयंपाक काय भाजी करायची चालली मम्मी?
दाखवी का तुकडा
काय करायची?
शिपी आमटी,
सगळ्या डाळी मिक्स करून, मटकीची, मुगाची,
शिपी आमटी. आणि एकटी ग म्हणलं काय ह्या वांबळीनी भाज्या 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 कंटाळा आला त्या भाज्याचा. तिला म्हणलं आपल्याला शिपी आमटी कर. मग मटकीची डाळ, तुरीची डाळ, मुगाची डाळ आणि कसली मसुरीची आणि मसुरीची
मसुरीची डाळ,
इथं आजीने भाकरी केल्या, किती केल्या?
हरभऱ्याची डाळ,
भाकरी केले ते आता मी आज सांग. आणि त्यात आज काय झालंय, चकुले आहेत सकाळचे
मस्तपैकी हो वरणातले चकुले केल्यात.
कधी सकाळच्या?
सकाळी म्हणजे सकाळी का शिजाय घालून रानात नव्हतो का गेलो, आज सकाळपासून रानातच आहे की पडत्या पावसात अख्ख्या दीड एकराला एरिया घातलाय,
आणि कंबारट इतकं दुखतंय बसून द्यायला.
सगळं केलंय. आणि तुम्ही म्हणता खरं का खोटं, पण इरबळ खरंच पाऊस येत होता आणि आम्ही खरंच पावसात सगळे, आणि आम्ही चौघ पाच जण पण होतो, पाच जण होतो.
आणि तुम्हाला दाखवलाय की एरिया घातलेला
हा नाही म्हणजे माणसं काय काय यांना खरं वाटायचं नाही, पण खरंच होतं. बापू आणि इकडं कळस रोड जातो, त्या क रोडला गाडी उभा करायची, तिथनं गटुडी एवढ्याली न्यायची डोक्यावर एक किलोमीटर, आणि तिथनं
आणि एक एक किलोमीटर
कारण का रानात आतमध्ये गाडी जात नव्हती, चिकुल झालता सगळ्यांना.
हा आणि
काळ्या काळ्या मातीचं रान आहे, ते गाडी जातच नाही.
आणि सगळं काळं रान आहे सगळं. आणि त्याच्यात ती तुम्ही बघितली हितपर माका लागते, आणि त्याच्यात मेथीची भाजी अशी झाली, आणि त्यातली भाजी काढतात रोज, आणि ती भाजी ही काय नाही, मी तुम्हाला इंस्टाग्रामला व्हिडिओ दाखवलं होतं.
चालायचं म्हणलं तरी गुडघ्यापर्यंत रवत होतं.
इतका त्रास झाला का नाही, लई त्रास झाला.
पेरू आणल्यात इथं पुण्य देणे.
मस्त अशी भाजी केली आहे. आता म्हणलं एक जणांनी भाकरी, एक जणांनी कालवण करावं, पाडदिशीने अजून भांडी घासायच्या ती,
खाल्ली तरी अर्धीची खाईन.
कसं सगळीच कामं करावं लागते ती, एक काम करून एक करून असं नाही जमत आम्हाला.
नाही ना तरी गुरं चारली मी आली आहो.
काय खरं इतकी चिखलाने कपडे भरली होती, इतकी भरली होती की आम्ही ओळखूच येत नव्हतो की नेमकं काय झालंय आम्हाला. इतकं काळं झार झालतो, इतकं काळा चिकून सगळे कपडे.
आज तू तरी आज आम्ही मेथी काढताना तर खाली बसून
मेथी आते आते तर रोज डबल दोन दोन लुगडी दोन झप्पर डबल भरवतात, आणि रोज तेवढं जुनं धुवावं लागतंय.
डबल नाही तीन बाऱ्या.
हो तीन वेळा आता तर कपडे बदलते तर बापू पण, आणि त्याच्यामुळे हो काही इकडे सगळं धुणं वाळतंय, आणि परत पलीकडच्या किचन मध्ये पण सारी कपडेच आहे ती. आणि बाहेर आता मगाशी
बाजारला जाताना एकदा, रानात सकाळी जाताना एकदा, रानात आल्यावर एकदा, म्हणजे तीन वेळा.
पाऊसच चालू या,
आज बंद झालाय बरं का चिपळी आता.
आता बंद झाला या. आणि बाहेर सकाळी मगाशी बादली धुणं धुवून टाकले, आताच रानात आल्यावर धुणं धुतलं चिखलाचं.
रात रात्री आम्ही बाजारात निघले, बाजारात जी निघलो ते
हो रात्री आत्या बाजारात आल्या पण साडी बदलली होती का तर भिजतच आलती गाड्या आत्या बापून दोघं.
जी बाजारात निघलो जी पाऊस जी चालू झाला ते असं थोबाडाव चपाचप चपाचप.
मावशी आली.
असं झालं का सगळं?
हा आणि मग
बाईने पेरू आणलं खायला बघा.
अगं बया
चांगलं नाहीत का?
क्या चाहिए मुझे, क्या चाहिए?
हम्म.
धु धु रानात आणल्यात औषध मारलं बिरलं असलं तर.
चांगलं वाटतं. चांगले आहेत का खायला?
ती पेरू एक जणांनी दिल्या, इकडं बोरीहून आले.
मग कापायचा,
ती बोरीला गेलतो ग- गोटम, ते त्यांनी पेरू दिले इथं
मग कापायचा.
मस्त पैकी.
अरे थांबा की, येळी घ्या.
हा, त्या काकांनी कधी
बर, बाय बाय सगळ्यांना.
गुड नाईट सगळ्यांना.
माझी नको.
आणि ही तुम्हाला ही भाजी कशी वाटते सांगा आणि सगळ्यांनी एकदा ट्राय करा. अं, हरभऱ्याची डाळ, मटकीची डाळ, मुगाची डाळ, मसुरीची डाळ आणि
काय? आमटी.
त्यापेक्षा तुम्ही राशीन
अरे अरे अरे, पा काटा
तुरीची डाळ.
शिपी आमटी.
बसून.
शिप्या ए, इकडं पुढं बघ,
राशीन मधल्या सगळ्यांना तर माहितच असन, तिकडच्या
शिपी आमटी.
ती काटा बघ.
सगळ्यांना.
आणि चालल्यात भाकरी कालवण, उशीर झालाय,
शिपू आमटी.
आणि ते रेशमा
असू द्या.
शिपी आमटी.
काय म्हणली, मोबाईल बघून ब- हे खाते चकुली.
शिपू मोती.